सन्माननीय व्यासपीठ, कार्यकर्त्यांनो जोश कमी करू नका. आज या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि ज्यांनी आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जी 1999 साली जी ठिणगी या बार्शी तालुक्यामध्ये पेटवली होती आणि या ठिणगीला सांभाळणारे माझे सर्व तमाम बार्शीकर जनता बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी सांगत असताना आपण 2019ची निवडणूक असू द्या, नगरपालिकेची निवडणूक असू द्या, आपण विकास कामावरती फक्त बोलतोय. नगरपालिकेची निवडणूक लागली 2016ला, तेव्हा या बार्शीकर जनतेनं आपले नगराध्यक्ष म्हणून आसिफभाई तांबळे आणि 29 नगरसेवक तुम्ही सर्वांनी या राजभाऊच्या नेतृत्वामध्ये निवडून दिले. आणि त्यावेळेला जर बार्शी शहराची आणि तालुक्याची काय अवस्था होती ही सर्वांनी पाहिलेलं आहे. आज जर बार्शी शहरामध्ये पाहुणे रावळे आले तर नवीन रस्त्याने येताना ते चुकतात. नवीन पाहुणे आलेले सांगतात बार्शीमध्ये निश्चितपणाने काहीतरी बदल होत आहे, परंतु आपल्या विरोधकाला या विकास कामावरती बोलायचं नाही. 4.75 वर्ष ज्यांचं गेट बंद होतं, 4.75 वर्षानंतर गेट उघडलंय, ते गेट उघडताना सुद्धा कणत होतं. आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना मी आव्हान करू इच्छितो की आदरणीय राजभाऊ त्यांचा मी धाकटा भाऊ आहे आणि त्यांना मी लहानपणापासून जसे ते राजकारणात आहेत तसे त्यांना मी साथ देतोय. त्यांचा स्वभाव मला माहित आहे. मित्र, मी त्यांच्याबद्दलचा एकच किस्सा तुम्हाला सांगतो की ही जी नेतृत्व तुम्ही गेले 99 पासून हातातल्या फोडाप्रमाणे जपवलंय, त्याचं उदाहरण मी सांगतो. 2019ला या बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये दुष्काळ पडला होता आणि आदरणीय राजाभाऊ राऊत कधीही तिरुपती बालाजी सोडलं तरी लग्न झाल्यापासून कधीही पिकनिकला गेले नाहीत किंवा फिरायला गेले नाहीत. मी एक वेळेस आदरणीय आमच्या वहिनी साहेब मला म्हणल्या, नाना तुम्ही दोनदा दोनदा तीनदा तीनदा फिरायला जाता वर्षात, आम्हाला का तुम्ही नेत नाही? 2019ची गोष्ट आहे, उन्हाळा होता, बार्शीमध्ये पाणी टंचाई होती. मी मनालीचं, राजभाऊचं आणि आमच्या वहिनीचं त्यांच्यावर उकिरडे सरांचं तिकीट काढलं. मला माहित होतं ते जाणार नाही.
परंतु या बार्शी शहरामध्ये दुष्काळ जाणवत होता. आम्ही टँकरनं बार्शी शहराला पाणी पुरवठा करत होतो. तालुक्यामध्ये 100 टँकर लावले होते. आणि दुसऱ्या दिवशी मनालीला जाण्यासाठी मी त्यांना विचारलं तर मला म्हणले तिकीट कॅन्सल कर. मी आमच्या वहिनींना सांगितलं होतं की येणार नाही, तरी मी म्हणले तिकीट काढू द्या, वाया जाऊ द्या. आणि दुसऱ्या दिवशी मी तिकीट कॅन्सल केलं आणि आमच्या संजय अप्पाला मनालीला लावलं. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आपल्या नगरपालिकेची जी आता कॉम्प्लेक्स बांधले रमाबाई आंबेडकर नावाचं, त्या ठिकाणी आपण एक पॉइंट काढला होता पाणी सोडण्याचा नगरपालिकेचा. त्या ठिकाणी आम्ही बसलो, राजेभाऊ, मी, सगळे भैया बारगुळे, सर्व नगरसेवक दीपक आबा, दिवसभर राजेभाऊ राऊत बार्शी शहरामध्ये कुठं पाणी कमी पडतंय, तालुक्यामध्ये कुठं टँकर पाहिजे, असा स्वतःच्या कुटुंबाला सुद्धा जपणारा नेता मी तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो, यांनी कधी स्वतःचं सुख बघितलं नाही, कधी कुटुंबाकडे बघितलं नाही. असं नेतृत्व तुम्हाला भगवंताच्या नशिबाने मिळालेलं आहे, ते गमावू नका मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कारण त्या दिवशी कधीही मी एवढं आग्रह केला होता, भाऊ तुम्ही जावा, आम्ही बार्शी सांभाळायला समर्थक आहे, या बार्शी तालुक्याला आणि शहराला आम्ही पाणी पुरवठा कदापि कमी पडू देणार नाही. पण त्यांनी नाही आमच्यावर विश्वास ठेवला, जातीने त्या ठिकाणी बसले आणि बार्शी तालुक्यातल्या कुठल्या कुठल्या गावात पाणी टंचाई आहे, कुठल्या शहरातल्या कुठल्या भागात पाणी टंचाई आहे, खऱ्या अर्थानं बार्शी तालुक्याचा हित जपणारं नेतृत्व तुम्हाला मिळालेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की कसल्याही परिस्थितीत तुम्ही एक ही चूक करू नका. आतापर्यंत या बार्शी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहामध्ये, मी या कार्यकर्त्याचे राऊत कुटुंबावरती एवढे उपकार आहेत मित्र, आमच्या अंगावरचे कातडे काढले आणि तुझे जोडे तुमच्या पायात घातले तरी ते उपकार फिटणार नाही, कारण तो आम्हाला जाणीव आहे. 1999 पासून राऊत कुटुंबावरती कुठलंही संकट आलं तर तुम्ही कधीही मागे हटले नाहीत, कायम राऊत कुटुंबावरती तुम्ही प्रेम केलं या जनतेनं, याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून मी या ठिकाणी सांगतो मित्रो, आपण नगरपालिकेची सत्ता असू द्या, आमदारकीची सत्ता असू द्या, या 5 वर्षामध्ये राजाभाऊ राऊताने या बार्शी तालुक्यामध्ये काय केलंय हे संपूर्ण महाराष्ट्र ओळखतंय. आज जर तुम्ही बघितलं असेल, स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत बार्शी शहराला तालुक्याला 6 आमदार झाले आणि या 6 आमदारापैकी सर्वाधिक निधी खेचून आणणारा आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये राजाभाऊ राऊत यांची ओळख आहे. हे संपूर्ण महाराष्ट्र ओळखतोय. या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं होतं की राजाभाऊ राऊत म्हणजे आमच्यासाठी बेरर चेक आहे. त्यांच्या विकास कामावरती सही करताना आमचा कधीही पेन थांबत नाही. मित्रो, ज्या ज्या वेळेस ते मुंबईला गेले त्यावेळेस रिकाम्या हाताने कधी आले नाही. मी या ठिकाणी सांगतो, 1996 साली आपली उपसा सिंचन योजना मंजूर झाली होती आणि तीही आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये युतीचं सरकार आलं होतं. मनोहर जोशी आणि गोपीनाथराव मुंडे यांनी ती योजना सुरू केली होती आणि ती योजना खऱ्या अर्थानं आज 28 वर्षानं ते बार्शी तालुक्याचं स्वप्न पूर्ण होताना दिसतंय. आज त्यांचं स्वप्न आहे 50,000 हेक्टर मित्र आपलं क्षेत्र ओलिताखाली एक महिन्यामध्ये येणार आहे. उजनी धरण 100% भरलेलं आहे. परवा मी बळेवाडीला एक कार्यकर्त्याची आम्ही त्यांनी आग्रह केला, जेवणासाठी गेलो होतो आणि त्यांनी सांगितलं, मी म्हणलं जमिनीचा काय भाव आहे, तर म्हणला नाना इथं 10 एकर जमीन मी घेतली होती, 1,80,000 रुपये एकर भाव होता 4-5 वर्षापूर्वी. म्हणलं आता काय भाव? त्यानं सांगितलं 18 लाख रुपये एकर सांगतात तरी बी द्यायला तयार नाही. मित्रांनो, आज राजभाऊ राऊतांना बार्शी तालुक्याला पाणी आणण्याचं स्वप्न मिळाल्यामुळं 2 लाख रुपये जमिनीचा भाव आज 18 लाख रुपये झालेला आहे. आणि आज विरोधक आपल्यावरती एकच टीका करताय, राऊत कुटुंबाने फक्त स्वतःच्या कुटुंबाचा विकास केला. मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो मित्रांनो, गैरसमज करू नका. आज जर आपली थोडीफार आर्थिक परिस्थिती चांगली आहे म्हणून यांच्या विरोधात आपण टिकलो. तुम्ही इतिहास आठवा, 1985 साली बाबूराव गाडेगावकर यांनी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली. पुढच्या 5 वर्षात बाबूराव गाडेगावकर या तालुक्यामध्ये दिसले नाही. त्याच्यानंतर 1990ला किसनाबा देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढवली. 95ला किसनाबा निवडणुकीला पुन्हा उभारले नाहीत. त्याच्यानंतर 1995ला आदरणीय प्रभाताई झाडबुके यांनी यांच्या विरोधात निवडणूक लढवली. 99च्या इलेक्शनला प्रभाताई झाडबुके दिसल्या नाही, परंतु तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं 1999 साली ठिणगी पडली आणि तुमच्या आशीर्वादानं आजपर्यंत त्याच्या विरोधात लढतोय. मित्रो, याची कारण आहेत. आज आम्ही तुम्हाला सांगतो, 25 कोट 30 कोटी रुपये माझ्यावरती कर्ज आहे आणि राजभाऊवरती 55 कोटी रुपये कर्ज आहे. तुमचा गैरसमज पसरवला जात आहे की राऊतानं प्रॉपर्टी.